ओम नमो नारायणा. नमस्कार आणि स्वागत आहे आपले बेस्ट मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये पूजेमध्ये वाजवण्यात येणारी घंटी त्याविषयी बऱ्याच लोकांना माहीत नसलेल्या गोष्टी जाणून घेणार आहोत. त्यामध्ये पूजेमध्ये घंटी का वाजवावी, कधी वाजवावी, किती वेळा वाजवावी या सर्व प्रश्नांची उत्तरे याद्वारे आपणाला मिळणार आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओ आपल्याला नोटिफिकेशनद्वारे सर्वप्रथम मिळणार आहेत. मित्रांनो, आपल्या प्रत्येकाच्या घरी पूजास्थळ देवघर असते आणि त्या ठिकाणी देवी देवतांच्या पूजेसाठी आवश्यक सामग्री, त्यामध्ये शंख, घंटी, पंचपाळ इत्यादी सामग्रीही असतेच. त्यातील घंटीशिवाय पूजा ही अपुरी मानली जाते. पूजेमधील घंटीनादामुळे घरातील वातावरणात प्रसन्नता येते. त्याचप्रमाणे मित्रांनो, शास्त्रानुसार ज्या घरामध्ये अथवा मंदिरात घंटी नसते, घंटानाद नसतो, त्या ठिकाणी देवी देवतांचा वास नसतो. त्या ठिकाणी नकारात्मकता वाढते, तसेच त्या ठिकाणी वाईट शक्ती प्रवेश करतात. मित्रांनो, आपल्याला एवढेच माहीत आहे की आपण आरतीच्या वेळी घंटी वाजवतो, परंतु असे नाही. शास्त्रानुसार पूजा करत असताना अनेक वेळा अनेक विधीच्या ठिकाणी घंटी वाजवावी लागते. मित्रांनो, शास्त्रामध्ये सांगितले आहे की आवाहनार्थं तु देवानां गमनार्थं तु रक्षसां घंटानादं प्रकुर्वीत पश्चात घंटां तु पूज्यते. यानुसार म्हणजेच देवी देवतांचे आवाहन करण्यासाठी घंटी वाजवली जाते. या घंटी वाजवल्यामुळे देवी देवतांचे आवाहन होऊन ते पूजास्थळी येतात. त्याचबरोबर घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती या घंटीच्या नादामुळे निघून जातात व वातावरणात घरात प्रसन्नता येते. आणि त्या श्लोकाच्या शेवटच्या ओळीतून असेही समजते की घंटीचे पूजन करून मगच घंटी वाजवावी, म्हणजेच घंटीचे पूजन केल्याशिवाय ती वाजवू नये. पूजन करून मगच ती घंटी वाजवायची आहे. तसेच कालिका पुराणानुसार त्यामध्ये घंटीविषयी सांगितले आहे की स्नाने धूपे तथा दीपे नैवेद्ये भूषणे तथा घंटानादं प्रकुर्वीत तथा निरांजने पिच. यानुसार पूजेमध्ये देवी देवतांच्या स्नानाच्या वेळी घंटी वाजवावी. तसेच देवी देवतेला आपण जे धूप लावणार, दीप लावणार त्यावेळी देखील घंटी वाजवायची आहे. त्याचप्रमाणे पूजन झाल्यानंतर आपण देवी देवतांना नैवेद्य दाखवतो, त्यावेळी नैवेद्य अर्पण करत असताना देखील आपल्याला घंटी वाजवायची आहे. तसेच पूजा करत असताना ज्यावेळी आपण देवी देवतांना वस्त्रालंकार करणार वस्त्र घालणार त्यावेळेस देखील आपल्याला घंटी वाजवायची आहे. आणि शेवटी आरतीच्या वेळेस म्हणजेच तथा निरांजने पीच म्हणजेच आरतीच्या वेळी देखील आपल्याला ती घंटी वाजवायची आहे. मित्रांनो, याचबरोबर देवी देवतांना जागे करण्यासाठी शंखनाद केला जातो, परंतु शंखाच्या बाबतीत बरेच नियम आहेत. त्यामुळे आपल्याला जर आपल्या घरी शंख नसेल तर पूजास्थळी घंटी ही आवश्यक असावी, कारण घंटानाद हा सर्व वाद्यमय मानला गेलेला आहे. त्यामुळे घंटी ही अवश्य पूजेमध्ये असली पाहिजे. त्यामुळे पूजेमध्ये घंटानादाशिवाय पूजा ही अपुरी व निष्फळ ठरते. त्यामुळे आपण पूजेमध्ये आवाहनपासून स्नान, वस्त्रालंकार, धूपदीप लावताना आरतीच्या वेळी घंटी नक्की वाजवावी. अशा प्रकारे आजची ही माहिती आपल्याला कशी वाटली कॉमेंटमध्ये कॉमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या परिजनांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याची माहिती होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.